या दिराला काय म्हणायचं आणि काय नाही. आता काही फरशी टाकायला तिथं वाळू टाकली बघा. आता घर घर का आता आणि पैसे फेडा म्हणा लोकांचा. आ घरात माणसं आजारी पडली त्याला काय अं, गे- दवाखान्यात नेणार ते नाव नाही त्याचं. आणि फरशा आणते ते काय करते ते मला तर टेन्शन आलंय बघा नुसतं. काय तर उगाच फरशा कुठं आहे? आता कोबा केला होता म्हणल्या कोब्याला काय होतंय नेमकं? हा लगेच फरशी टाकायची या. बघा ही का कसल्या प कोब्यावर ही कोबा कसला आहे? वाईट आहे का ही कोबा? आता असल्या कोब्यावर फरशी टाकताय तुम्ही. पैशाचं एवढं माज करू नये. पैसा जिथं वापरावं तिथंच अं, हे करावं आणि जिथं नको तिथं वापरत बसायचं आणि जिथं वापरावा तिथं वापरायचं नाही. हा मी एवढे दिवस बोंबालती सोनं घ्या सोनं घ्या, तर सोनं घेतलं नाही. आणि आता फरशी अजून पाच बॉक्स आणा गेले ते. मग एक बॉक्स तीन हजाराला. कितीला? तीन हजाराला. मग तीन हजाराचा बॉक्स पाच बॉक्साचं झालं पैसे किती? तीन पाचशे पंधरा, पंधरा हजार रुपये झालं. हा आता पंधरा हजाराला किती लागल? अजून इथं बसवाय त्यांना पैसे द्यावं लागते. ते ते काय फुकाट बसवून देणार आहे ते काहीच नाही. हा विनाकारणच नाही नाही विनाकारणच पैसा घालवायचा. कुठं नको तिथं घालवायचा आणि जिथं पैसा घालव म्हणलं तिथं घालवायचं नाही. तुला सोनं घे तू काय, तुला अमकं करतो काय, तुला फलानं करतो काय. मग तुम्ही नुसतं फरशी बसवून तुमची नुसतं निकाल करा. जिथं नाही तिथं फरशी बसवणार, पण बायकोचा हात मोडणार ही, परत पुसणार नाही, परत चट येऊन देणार फरशीवर ही. आ फरशीवर ही सगळ्या आत मस्त हॉलमध्ये पांढरी फरशी बसवली, पण नाही पंधरा दिवसाच्या आत चट येणार तरी पूजेचं नाव नाही सांगणार. आ नाही नाही पुण्य तू नखरे करते, पण पुण्य तुला पुसणं होणार नाही. तू फिरण्यावर आणि स्वयंपाक करण्यावर खादीवर एवढ्याच तुला दिवस जातोय. तू कशाचे काम करायचे, कधी फरशी पुसायचे? त्या बाईला आच लागते संसाराची, तेव्हा संसार होतो, तेव्हा फरशी चांगली दिसती, तेव्हा फरशी चांगली राहते. आ मग ती देवाराला कर्टिंग बसवा, हे करा ते करा. तू किती बी नखरा केला तर देवारा निमा मी घेणार आणि किचन बी निबा मीच घेणार आहे. किचन मध्ये बी मीच वापरणार. दहा फूट आहे ना किचन, तर पाच फूट मला, पाच फूट तुला. तू गॅसची टा- शेगडी नेल्यापासून माझ्या हिथं बसले तू, कुठं हिथंच. त्यामुळं तू मिली तर गेली तर तुला मी विसरणार नाही. तुझं बघ तर किसा कसा निकाल होतोय मला बघायचा. लई करते ना शेगड्या घेऊन जाऊन घेऊन काय उपयोग आहे तुझा? काय उपयोग आहे? आ काय सकट उपयोग नाही. तू किती बी उड्या मारल्या काय केलं तर ती शेवटी हिथंच ठेवून जायचं आहे. काय हिथंच ठेवून जायचं आहे.
तुला का वाटतंय मी मोठी झाली, मी घर बांधलं, मी हिच्या इरशीव बांधलं? तर माझ्या इरशीव बांधाय अजून जलामली नाही ती. काय जलामलीच नाही ती, तर वर तू कशाला माझा ही करते आज? आ माझ्या एवढं व्हायला मग नशीब लागतंय. आ तो नसती मिळली तर बरी झाली असती ना, असं झालं असतं. लय लय बोलते पण मी गिळते, हितनं हितनं हिथं येत आहे, पण हितनं मी आपली जाऊ दे मोरदी जाऊ दे मोरदी म्हणून हे करते. हा स्वतःची बायको आजारी पडली की पूनम गोळ्या आणू का, पूनम अमक करू का, पूनम बस खाली, पूनम मी करतो काम. आ आणि आम्ही किती काम करत होतो, आता काम करना तर तुमच्या पोटात दुखायला लागलं. आ आणि आधी काम करतो तेव्हा कोण म्हणत होतं काम करते काम करते? आधी म्हणा कशाचे काम करते. हा सगळ्यांना माहित होतं काम करते ते मी. हम्म. मग ती पुरीचा वाढदिवस होता, म्या केक आणला. का तुमच्यापाशी पैसा आहे पाणी आहे? माझ्यापाशी पैसा आहे का? मला दवाखान्यात जायला रुपड्या नाही त्या. ही घसाक दुखतोय, ताप आली, सर्दी झाली, सर्दी नाही अजून, डोकं दुखतंय. काल इळाला झेंडूबाम लावून घरात पडली होती. हा तर म्हणलं नाही कोण तुझं डोकं दुखतंय, स्वतःच्या बायकोला कसं विचारलं? दीर्बी म्हणतो पुन्हा डोकं दुखतंय वे, झोप मग तू झोप. आ आणि इकडे बायको मरायला लागलं तर तिला कोण विचारत नाही. मरली तर मर म्हणते डायरेक्ट. हा मरली तर मर. काय लय अवघड आहे. मला मला नुसतं यांनी नको का राव राव का नको केलंय घरात. ओ भाई इधर फरशी मत बनाना, फरशीच लावू नका इथं.
बोला. मग काय करायचं मग?
इथं फरशी बिना फरशी ठेवायचं आहे.
बर बर, काढून टाकायचं का?
हा काढून टाकायचं, लावू ना फरशी इथं.
मग बसून काढतो की.
काय करताय?
बसून काढतो की परत.
बसून परत काढायचं कशाला करताय?
हो.
बसून नका, जावा तुम्ही घरी आपलं. काय करायचंय बसून इथं फरशी? दाडाचा इडूस करायचा. हे कोबा कसला चांगला आहे. हा याला फरशी बसवायला लागली ती.
बाबा लय बाद हो, चांगलं नाही.
हा भात कसा असतो चांगला या
मिस्त्री तुमचं काम बाबा चांगलं नाही केलं, बाद केलं.
भात केलाय.
हो.
त्या मिस्त्रीच्या देखत म्हणावं का ते मिस्त्री आले रे, म्हणजे मिस्त्री तुडवतच बघा तुम्हाला. मिस्त्रीच्या देखत मला कोबा चांगला केला. मिस्त्री काय म्हणतोय बघा. आता असल्या कोब्या तर वाळू टाकून फरशी बसवायची म्हणल्या पैशाचा नुसता पैसा काय तोडा लागतोय का?
हो हो
हा एका काय म्हणजे फरशीच्या कट्याला तीन हजार रुपये, पाच कट्याचे पैसे किती झालं? पंधरा हजार रुपये.
हो.
आ तुम्ही पंधरा हजार जर घालवत असता तर दोन तोळ असतं काय, दोन ग्रॅम सोनं येईल. आणि अजून पंधरा पंधरा केलं तर दोन तोळा सोनं येईल. आ सोनं गिनाय दिने अशा फरशा बसून येत फडते ती काय.
बाथरूम बांधा म्हणलं तेव्हा बाथरूमच्या वेळेस बी सोनं घेतलं नाही, कानातलं घेतलं नाही, परत कानातलं घेतलं. आ आणि आता बी अशीच करते ती. आता फरशी बसवायची, घरात बसवली, किचन केलंय, आता किचन वर उभ्यानं स्वयंपाक कर. तू तर बसली पण मी खाली बसून स्वयंपाक केला, तुझ्या पातकाडात मीच लात घालणार आणि खाली थोबाडा पाडणार. हं लय तुला किचन बांधायची हाव होती ना, मी किचन कट्ट्यावर बांधील, बसील, उभा राहून स्वयंपाक करील, गॅस ठेवील. मग आता गॅस ठेव, उभ्यानं स्वयंपाक कर. आणि बसून तर केला तर तुझ्या पातकाडात मीच लात घालते ना, दगड आणून घालते. हं बघ कशी तू करते, उभ्यानच करते, मला बघायचं. चार दिवस सॉंग करून चालते मी. हा परत बसूनच करणार आहे. कशाला म्हणायचं राहू द्या किचन अँड पिचन, कशाला पैसा. त्या किचनच्या फरशालाच मुलूकभर पैसा गेलाय. हा त्याचा फरशाला मुलूकभर पैसा गेलाय आणि अजून म्हणते ती तीच करायचंय. काय कुठं बी फरशा बसवलेली, पैसा लय झालाय व त्यासनी.
जोर तो बोल रहा है. हम्म.
कशाच काय आणि कशाच काय. आता हिथनं फरशा लावा लावायच्या म्हणल्या, ही फरशा किती जात्याला, अफाट फरशा जात्याला. राहिले तरी बॉक्स देऊन यायचं माघारी, काय घेत नाही ती काय? आ मस्त घेते ती, ए घेणारी अफाट घेते ती. आ नाही आपलं तुपलेलंच फरशी लागत असेल तर घे बाबा, चार रुपये कमी दे मला, पण घे फरशी. उगाच बसवायच्या लेकरं आहेत आपल्या, दागा दागा करते ती, फोडतेली. आ आ तुमच्या बायकोला एवढं चांगली जपा येईल का फरशी?
ओ घर पे करो.
आ नाही नाही बायकोला जपा येईल का? तर हाल माझी टाकली पांढरी फरशी, नाही ती पुसत नाही, पुसतच नाही, फिरण्यावर तिचा दिवस जाते ते. आ इकडं आली जाहिरात, तिकडं आली न मला जायचं आणि इकडं जायचं आहे ना. आ अशानच हे होईल की.
थोड़ा लीजिए. है ले ला.
जावा जावा तुम्ही आज जावा.
ओ जास्ती जास्ती रहती ले लिया.
हा कोणी गिफ्ट दिलं तुला?
ओ
गिफ्ट दिलं वे मोहनाला बघा, त्या मावशीनं गिफ्ट दिलं. वही एक आणले बिस्किटचा पुडा. काय मावशी? होय.
कल मैंने बोला.
हा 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 रात्री वाढदिवसाला आला नाही काय नाही. आता मालकीने सांगितलं असेल, मी माझी काय गरज आहे सांगायची? मालकीने बडवागी घालून बघितलं. आ केक तर का देवाला तर गाबा गाबा गेले असेल. आ? काय
उनको तो बाहर पहुंच के
आम्हाला म्हणलं का तुम्ही थांबा केक पुरीचा कापा?
मी आणला का केक माझा? मी आजारी होते, तुम्ही बघितलं का नाही?
होय.
येणारा मी झोपली होती का नाही? एका नेलं का मला दवाखान्यात?
नाही नाही.
स्वतःच्या पोरीला केक आणाय म्हणले की पळाला. आ मला आम्ही आजारी मरायला लागलो, मला ने नाही या नरड्यानं वरडायचं कधी जेवण सगळं नाही. चुल कवा पेटवू? गॅसची शेगडं नेऊन नुसतं ठेवले टाकी तर माझ्या स्वयंपाकच केला नाही मी.
नाही डबा आमच्या आणले भाकरी का?
नको नको बायानो, तुम्हाला तुम्हाला काम करायचं मला काय?
का केलं? असं नाही खा असते दिवस.
नको नको.
अगं दे किती ना त्याला बिस्किट दी तो सगळ्या एक एक बिस्किट घ्या.
खाऊ दे की त्याला बिस्किटचा पुडा. हा, एक एक बिस्किट खाऊ तुम्ही आणि ते त्या पैसे फुगा. हा जावा.
अगं काय ध्यानच नाही, मी सांगायचं सांगितलंच नाही.
होय बघा आता काय गिफ्टाला काय.
येताना म्हणलं अगं तसं नसतं.
आता पुढच्या वाढदिवसाला सांगू. माझ्या हातात काय नाही बा, मी बोंबलाय जाय नुसतं.
आता काय आलं असतं.
माझ्या हातात काय नाही, रुपड्या नाही. मी आपली जाऊन उगाच मा पोरगी आहे म्हणून लावल्यात हळदी कुंकू.